Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. गुडघा आणि खुबा यासाठी रोबोटिक सर्जरी. वय वाढल्यावर अनेकांना गुडघेदुखी आणि हिप जॉईंटच्या समस्या भेडसावत असतात. या समस्या आपल्या जीवनमानावर थेट परिणाम करतात. पारंपरिक शस्त्रक्रियांच्या तुलनेत आता आधुनिक तंत्रज्ञानामुळे रोबोटिक सर्जरी एक मोठा बदल घडवून आणत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत साईदीप सह्याद्री हॉस्पिटलचे प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ doctor V N Deshpande sir. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार सर.
नमस्कार
तर सर, खरं म्हणजे आपण पाहतो आहोत की आता पूर्वी पूर्वी आपण ऐकायचो की वय वाढल्यावर किंवा काही काळानंतर आपल्याला गुडघ्याच्या किंवा खुब्याच्या व्याधी होत होत्या, पण आता नागरिकांमध्ये ना सध्या सगळ्यांमध्येच वेगवेगळ्या प्रकारच्या गुडघ्या आणि खुब्याच्या व्याधी आपल्याला आढळून येत आहेत किंवा त्या समस्या आपल्या समोर येत आहे, तर याचं कारण काय आहे?
मॅडम, सर्वप्रथम तर मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या विषयाला तोंड फोडलेलं आहे. आपण सगळेच जण पाहतो की वय जसजसं वाढेल तसतसं आपल्या गुडघ्यांची झीज होते किंवा कोरोनानंतरच्या काळामध्ये काही लोकांना रक्तपुरवठ्यामध्ये खुब्याला गुंतागुंत निर्माण झाल्यामुळं खुब्याच्या हाडाचं बारीक होणं किंवा एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस हे आजार निर्माण व्हायला लागलेले आहे. आणि दुसरं ह्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळी आपलं टॉलरन्स जो आहे तो थोडा जास्त होता. वय वाढलं की आपण गुडघे दुखणारच असं म्हणून त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करायचो, पण लाईफची क्वालिटी वाढल्यामुळं आणि आपल्या सर्वांचं त्याबद्दलचं आवे आकर्षण आणि आपल्याबद्दलची जाणीव वाढल्यामुळं आपण प्रत्येकजण चांगल्या लाईफ क्वालिटीसाठी गुडघ्याचे शस्त्रक्रिया करणं, सांधा बदलणं, खुब्याचे शस्त्रक्रिया करणं, सांधा बदलणं आणि जेणेकरून आपण पूर्ववत आपलं आयुष्य जगू शकू याच्यासाठी आपण सर्वच जण प्रयत्न करत असतो.
नक्की सर. आणि सर, या सगळ्या व्याधींवर उपाय म्हणजे आता आपण ज्या विषयी बोलणार आहोत ती म्हणजे रोबोटिक सर्जरी. तर सर्वप्रथम प्रेक्षकांना आपण सांगूयात की रोबोटिक सर्जरी म्हणजे काय नेमकं?
मॅडम, रोबोटिक सर्जरी म्हणजे मी असं म्हणेन की आपल्या सामान्य प्रेक्षकांना समजण्यासाठी की जसं आपल्याला पूर्वीच्या काळी पाढे म्हणून आपण पाठ करून आपण गणित गुणाकार करायचो, भागाकार करायचो, त्यानंतर कॅल्क्युलेटर्स आले. तसं पूर्वीच्या काळी आम्ही डॉक्टर्स ऑपरेशन करताना जे काही ऑपरेशन्स करत असू ते ऑपरेशन आमचा अनुभव, आमच्या हाताची कला याच्यावरती अवलंबून फक्त आम्ही राहत होतो.
परंतु आता रोबोटिक्स नवीन हा विषय इंट्रोड्यूस झाल्यामुळं आणि आपण साईदीपमध्ये याचं फार उच्च प्रतीचा स्मिथ अँड नेफ्यू कंपनीचा कोरी म्हणून आपण रोबो आणलेला आहे. तर कोरीचा अर्थ आहे रिअल इंटेलिजन्स. तर रिअल इंटेलिजन्स म्हणजे काय की अगदी मिलीमीटर आणि सब मिलीमीटर पर्यंतची ॲक्युरसी. आपण पाहिलं असेल की चंद्रावर जेव्हा यान उतरतं किंवा स्पेसमध्ये जेव्हा यान जातं त्यावेळेला अगदी मिली सेकंद्स किंवा एक डिग्री त्यातला काही शतांश हिस्सा, किंवा मॅरेथॉनमध्ये आपण पाहतो की सेकंदापेक्षाही त्याच्या हजाराव्या इच्छामध्ये सुद्धा काही लोक ही शर्यत पूर्ण करतात. तर इतकं ॲक्युरेट आपलं गणित बदलावं बसावं गुडघा आणि शस्त्र खुब्याची शस्त्रक्रिया करताना याची अत्यंत ॲक्युरेट प्रमाणे अलाइनमेंट व्हावी, जेणेकरून आपल्या रुग्णांना जास्तीत जास्त याचा फायदा होईल, म्हणून आपण रोबोटिकली ही शस्त्रक्रिया करतो. तर रोबो म्हणजे काय असतो की रोबो म्हणजे एक प्रकारचं कॉम्प्युटरमध्ये डाटा फीड केलेलं यंत्र असतं. त्यानंतर आपल्या खुब्याची किंवा गुडघ्याची, आता मी एक गुडघ्याचं मॉडेल हातामध्ये घेतो, आपल्याला ही रचना नैसर्गिक रचना आहे गुडघ्याची. ही रचना मिळण्यासाठी आपण इथे दोन इन्फ्रारेड अरेज लावतो, इकडे दोन इन्फ्रारेड अरेज लावतो. ह्या अरेजला काही ट्रॅकर्स असतात, ते ट्रॅकर्स तिकडे हाय स्पीड कॅमेऱ्याने कॅच केल्या जातात आणि त्यातली गुडघ्याची, खुब्याची आणि अँकलची म्हणजे घोट्याची ह्या तीन अलाइनमेंट व्यवस्थित जमल्याशिवाय हे आपल्याला ऑपरेशन अतिशय यशस्वी होऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी मॅडमने जसं आपल्याला म्हणालं की रोबो नव्हता तेव्हा काय, तर जर रोबो नसेल तर आम्ही खुब्याचा एक्सरे, गुडघ्याचा एक्सरे, अँकलचा एक्सरे याची फुटपट्ट्या घेऊन रेघांची अलाइनमेंट काढायचो, हाताने अँगल्स मोजायचो, ते अँगल ऑन टेबल रिस्टोर करायचो. त्याच्यामध्ये माणसाच्या दृष्टीला पाच मिलीमीटर पाच डिग्रीच्या खालचा अँगल ओळखू येत नाही. एखादी रेषा जर मी तुम्हाला म्हणलं सरळ आहे आणि त्याच्यामध्ये जर पाच डिग्री अँगल असेल तर आपल्यापैकी प्रत्येकाला तो ओळखू येणं शक्य नाही. त्यामुळं आपल्याला रोबोची मदत लागते आणि रोबोच्या मदतीनं आपण सब मिलीमीटर आणि सब डिग्रीच्या अँगलपर्यंत ॲक्युरसी अचीव करू शकतो. तर हा आपल्या रोबोचा फायदा आहे.
आणि सर, पारंपरिक पद्धत आणि आता ही रोबोटिक सर्जरी यामध्ये महत्वाचा फरक काय?
मॅडम, महत्वाचा फरक असा आहे याच्यामध्ये की रोबोची ॲक्युरसी जास्त असते, त्यामुळे तो सांधा एकदा बसवला की तो जन्मभर चालू शकतो, रिकव्हरी टाइम फास्ट असते, वेदना कमी होतात आणि पेशंटला आपला सांधा हा नैसर्गिकच आहे असा फील येतो. म्हणजे कुणाला तरी आपण कृत्रिम सांध्यावर चालतोय, उगाच काहीतरी बसवलं असं त्या पेशंटला, रुग्णाला वाटत नाही. त्यामुळे रोबोटिकली शस्त्रक्रिया करणं हे रुग्णाच्या दृष्टीनं फायद्याचं आहे.
सुरुवातीला थोडी रोबोटची किंमत पेशंटला जास्त देतोय, तीस पस्तीस हजार रुपये असं वाटेल, परंतु ते जर आपण तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीचा विचार केला तर त्या सांध्यासाठी वर्षाला एक हजार हा खर्च म्हणजे काही फार जास्त खर्च नाहीये.
हम्म. हम्म.
त्यामुळे रोबोटिकनीच आपण ह्या शस्त्रक्रिया केल्या पाहिजे.
हम्म. नक्कीच सर, आणि सोयीस्कर होईल जसं तुम्ही सांगितलं तसं. आणि सर, ही शस्त्रक्रिया जी आहे ती कोणत्या प्रकारच्या रुग्णांसाठी सगळ्यात जास्त उपयुक्त ठरते?
अतिशय योग्य प्रश्न आहे. हे पहा की साधारणतः पन्नासी नंतर आपले गुडघे कुरकुरायला लागतात.
हम्म.
पायऱ्या चढणं, पायऱ्या उतरणं, चालणं हे वेदनादायी व्हायला लागतं.
हम्म.
आणि माणूस बाकी म्हातारा झालेला नसतो, त्याचे फक्त सांधे म्हातारे झालेले असतात.
हम्म.
आम्ही बऱ्याच वेळा पेशंटला सांगतो की तुम्ही म्हातारे नाही झालात, फक्त तुमचे सांधे म्हातारे झालेत, सांधे झिजलेत.
हम्म.
मग गाडीचा जर अख्खी गाडी बदलण्यापेक्षा नुसता जर एखाद्या गाडीचा स्पेअर पार्ट बदलून जर काम चालणार असेल, तसं आपण अख्खा आपलं शरीर खराब होणं होण्याची वाट पाहण्यापेक्षा माझा गुडघा दुखतोय त्यामुळे मी चालू शकत नाही, मग मी गुडघा सांधा बदलूयात. माझा खुबा दुखतोय म्हणून मी चालू शकत नाही, मी काम करू शकत नाही, तर आपण तेवढा सांधा बदलूयात आणि आपण पूर्वीसारखंच ऍक्टिव्ह लाईफ जगूया.
हम्म. हम्म.
असं म्हटलं जातं, माहितीये का तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, मुवमेंट is life आणि लाईफ is movement. याचा मराठीत अर्थ सांगायचा झाला तर आपण चाललो तर जगणे आणि नाही चाललो तर काय आहे, त्याला काय अर्थ आहे. त्यामुळे जगेपर्यंत मरेपर्यंत आपण चालत राहिलं पाहिजे, स्वावलंबी राहिलं पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे.
हम्म. नक्कीच सर. सर, ही शस्त्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते, काय प्रक्रिया आहे याची?
अतिशय आणखी सुंदर प्रश्न मी तुम्हाला सांगतो प्रेक्षक हो. हा आपल्या गुडघ्याचं मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये ही आपली वाटी आहे. वाटी म्हणजे हा समोरचा भाग. तर वाटीच्या बाजूला आम्ही इथून एक छोटा कट देतो. ह्या कट नंतर आम्ही वाटी बाजूला सरकवतो आणि जे जे आम्ही कट देतो ते ते परत स्टिच केलं जातं बरं का, ते काही तसंच सोडलं जात नाही. मग हा जो मांडीचा भाग आहे हा पायाचा भाग आहे, या दोन्हीच्या मध्ये कुर्चा असतो. हा कुर्चा पूर्णपणे वयोमानाने झिजला जातो. मग या ठिकाणी आपल्याला जो झिजलेला भाग आहे, मी आता एक दुसरं मॉडेल तुम्हाला दाखवतो. तर आपण ह्या मॉडेलकडे लक्ष देऊयात. मी हे मुद्दाम उघडतो. हे पहा, गुडघा, हा गुडघा इथे हा जो लाल भाग आहे हा झिजलेला भाग आहे. हा झिजलेला भाग दुसऱ्या झिजलेल्या भागावर घासल्यामुळे कुर्चा तर संपलेलाच आहे, हा झिजल्यामुळे आपले गुडघे असे वाकायला लागतात, मग वाकडे व्हायला लागतात, आपल्याला चालता येत नाही, मांडी घालता येत नाही, दोन पायावर बसता येत नाही, पायऱ्या चढता येत नाही. तर हा झिजलेला भाग काढून आपण त्या ठिकाणी नवीन त्याला कॅप बसवतो. आता हा मांडीचा भाग आहे, त्याला ही अशा पद्धतीची कॅप बसवल्या जाते. त्यानंतर हा पायाचा भाग आहे नडगीकडचा, त्याला ही अशी प्लेट बसवून या ठिकाणी जो आपला कुर्चा घासलाय तो हा कुर्चा असा बदलला जातो. ह्या कुर्च्याचे पण आम्हाला किती कट करायचं आणि किती हे करायचं ह्याच्यामध्ये आम्हाला रोबोट आम्हाला मार्गदर्शन करतो. नॉर्मल जुन्या पद्धतीने शस्त्रक्रिया करण्यामध्ये आम्ही कदाचित जो भाग झिजलाय तो थोडा जास्त कट होत असावा, कट होत असतो. तर आता रोबोटिकमुळे जेवढा भाग झिजलाय तेवढाच भाग आपण कट करतो आणि त्या ठिकाणी प्लेट बसवून त्या ठिकाणी हे बसतो. आता मी ह्या विषयी अजून सांगेल की ह्या प्लेट कशाच्या असतात. या प्लेट कोबाल्ट क्रोम आणि टायटॅनियम किंवा फुल्ली टायटॅनियम ह्याच्या ह्या प्लेट असतात. आणि हे जे याला पॉली म्हणतात, हे पॉलीचा वापर विमानामध्ये सुद्धा होतो. त्यामुळं विमानाची झीज जशी कमी होते, विमान जसं जास्त शक्ती, जास्त ताकद, जास्त स्पीड पेलू शकतं, तसं हे सुद्धा आपलं पूर्णपणे पेलू शकतं. तर ह्या पॉलीमध्ये सुद्धा आता खूप ॲडव्हान्स्ड गोष्टी आलेल्या आहेत आणि ह्या पॉली जितका पाहिजे तितकाच मिलीमीटरचा आम्ही रोबोटिक्सच्या साह्याने टाकू शकतो. आपण जर नॉन रोबोटिकच्या साह्याने गेलो तर पॉलीची साईज सुद्धा कदाचित थोडीफार कमी जास्त होऊ शकते. म्हणून रोबोटिक्सचाच प्रसार आता इथून पुढे व्हायला पाहिजे.
नक्कीच सर. आणि सर, प्रत्येक गोष्ट शस्त्रक्रिया असो किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, त्याचे जसे फायदे असतात तसे तोटेही असतात. तर याचे काय फायदे आहेत आणि तोटे काय आहेत?
बरोबर मॅडम, ह्या प्रश्नावर मला थोडं आणखी विस्ताराने उत्तर द्यायचंय. ऑपरेशन म्हणलं की धोका आला.
हम्म.
अगदी नख काढण्याचं ऑपरेशन असलं तरी थोडासा धोका हा संभवतो.
हम्म.
पहिलं फोरमोस्ट कारण काय, धोका काय असू शकतो की एकदा आपण कुठलंही कट घेतला, जखम निर्माण होते, ती जखम आपण प्रॉपर शिवतो, पण आतमध्ये जंतू संसर्ग होऊन इन्फेक्शन व्हायची भीती असते.
हम्म.
हा सगळा पहिल्यात मोठा धोका आहे. मग हे इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण काय करतो, त्याच्यासाठी लॅमिनार फ्लो ओटी असते, ह्याच्यासाठी मॉड्युलर ऑपरेशन थिएटर असतं.
हम्म.
आणि हे सगळं आपण साईदीपचं कन्स्ट्रक्शन करतानाच पुढील गोष्टी लक्षात ठेवून आपल्या इथे मॉड्युलर ओटी आहेत, लॅमिनार एअरफ्लो आहे, त्यामुळं तिथं <clears throat> जी एअर येते ती येणारी air high particulate filter apply होऊनच येते, त्यामुळं तिथे इन्फेक्शन होण्याचं प्रमाण नगण्य आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी मला सांगायला अभिमान वाटेल की साईदीपमध्ये जेवढ्या शस्त्रक्रिया होतात, म्हणजे साधारणतः आपल्या साईदीपमध्ये वर्षाला सहा ते सात हजार शस्त्रक्रिया होतात, तर याचं इन्फेक्शनचं प्रमाण हे अतिशय नगण्य आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही जर एखादं अमेरिकेसारखं, ब्रिटनसारखं, रशियासारखं, जपानसारखं, चीनसारखं प्रगत राष्ट्र घेतलं तर आपल्या साईदीपचा इन्फेक्शनचं जे प्रमाण आहे, शेकड्यामध्ये याला मोजतात, हे कुठल्याही पुढारलेल्या देशापेक्षा तितकंच आहे, किंबहुना त्यांच्यापेक्षा कमी आहे. त्यामुळे हा आपल्या साईदीपच्या लॅमिनार एअरफ्लोचा फायदा आहे. त्यामुळे साईदीपमध्ये सर्जरी करून घेण्यामध्ये आपल्या पेशंटला इन्फेक्शनचे चान्सेस नाहीत, त्यामुळं बिघडण्याची शक्यता नाही, फेल होण्याची शक्यता नाही, औषधांवरचा खर्च आपला कमी असतो. शेवटी औषधं सुद्धा पेशंटला त्याच्या खिशातनच जातात. औषधावरचा खर्च जर कमी झाला तर पेशंटची त्याच्यामध्ये बचतच आहे आपल्या.
हम्म.
त्यामुळं हे जे धोका असतो इन्फेक्शन हा कमी होतो. दुसरे काही धोके असतात की ज्यामध्ये डायबिटीस असेल, हायपरटेन्शन असेल, हृदयाचा आजार असेल, पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी साईदीप हे एक असं युनिट आहे, ahmednagar शहराचं भूषण आहे की या ठिकाणी सर्व टीम एकत्रित काम करतात.
हम्म.
त्यामुळे डायबिटीस झाला, डायबिटीस तज्ज्ञ, मेंदूच्या आजाराचा काही धोका असला मेंदूचे तज्ज्ञ अवेलेबल आहेत, हृदयाचा काही प्रॉब्लेम असला हृदयाच्या डॉक्टरची टीम उपलब्ध आहे, एकीकडे मॉड्युलर ओटी आहे, एकीकडे सर्व विषयातले तज्ज्ञ डॉक्टर आणि सर्व सुखसोयींनी किंवा सर्व आधुनिक सोयींनी युक्त असल्यामुळं साईदीपमध्ये हा धोका अतिशय नगण्य आहे.
तर सर, गुडघा किंवा हिप रिप्लेसमेंटसाठी रोबोटिक सर्जरी केल्यानंतर रुग्णाला किती दिवसात बरं वाटतं?
मॅडम, साईदीप सह्याद्रीमध्ये प्रोटोकॉल असा आहे की आज पेशंट ऍडमिट होतो, नेक्स्ट डे सर्जरी होते, त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पेशंट चालवल्या जातो चालवल्या जातो.
हम्म. हम्म. अरे वा. हम्म, हम्म,
त्यानंतर त्याच्या नेक्स्ट डेला पेशंट घरी जातो. आम्ही जे पॅकेजेस डिझाईन केले आहेत त्या पॅकेजेसमध्ये तीन ते चारच दिवसाचे पॅकेज आहेत. तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही घरी जाता, त्यानंतर तुम्ही महिन्याच्या आतमध्ये घरातली छोटी छोटी कामं करायला लागता.
हम्म.
पायऱ्या चढण्याचं ट्रेनिंग आम्ही पहिल्या आठवड्यात देतो. संडासला तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून जाऊ शकता.
हम्म.
रस्त्यावर चालायला तुम्हाला साधारणतः एक ते दीड महिना थांबलं पाहिजे. गाडी चालवायला तुम्हाला दीड महिना थांबलं पाहिजे. फोर व्हीलर तुम्ही दीड महिन्यात महिना दीड महिन्यात चालवू शकता. एखादा माणूस म्हणाल मला टू व्हीलर कधी चालवता येतं, साधारणतः अडीच ते तीन महिन्यामध्ये जेव्हा त्यांचाच कॉन्फिडन्स परत येतो त्यावेळेला त्या माणसाला टू व्हीलर सुद्धा चालवता येतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि सर, आपण जसं सांगताय की ते अधिक सुरक्षित आहे, तर ही शस्त्रक्रिया आहे ती किती सुरक्षित आहे आणि कशा प्रकारे सुरक्षित आहे, आणि जे कष्टकरी आहेत ते त्यांच्या कामावर, त्यांच्या जे काम आहे कष्टाचं त्याच्यावर कधीपर्यंत पोहोचू शकतील ही शस्त्रक्रिया झाल्यावर?
एखाद्या शेतकऱ्याने जर हे ऑपरेशन केलं, माझे बरेचसे शेतकरी पेशंट आहेत की जे शेती करतायत हे ऑपरेशन केल्यानंतर, काही रिक्षा ड्रायव्हर आहेत, काही टेम्पो ड्रायव्हर आहेत.
हम्म. हम्म.
त्यानंतर खुब्याची शस्त्रक्रिया केली तरी ती सगळं शेती काम, गाडी चालवणं, टेम्पो चालवणं, रिक्षा चालवणं ही कामं करतायत. गुडघ्याच्या शस्त्रक्रिया केलेल्या महिला अगदी चुलीपाशी बसून स्वयंपाक करतायत, त्यानंतर शेतात काम करतायत. यामध्ये एकच पथ्य मात्र आपण सगळ्यांनी पाळलं पाहिजे आणि ते पाळायचंच आहे.
त्याच्यावरही सुद्धा रोबोटिक्सच्या साह्याने येत्या काही वर्षात अपेक्षित आहे मला स्वतःला.
हम्म.
दोन पायावर बसणं, ज्याला उकळू म्हणतो आपण, ज्याला शेतातल्या महिलांना खुरपावं लागतं, हे आपण सध्या टाळायला पाहिजे.
हम्म.
त्यामुळं एवढं एक तुम्ही म्हणता तेवढं एक गालबोट एवढं आहे की त्याला दोन पायावर बसता येत नाही.
हम्म.
अदरवाईज तो पेशंट सगळ्या गोष्टी, सगळे कामं, सगळ्या क्रिया करू शकतो.
हम्म. साधारण किती दिवसात करू शकतो ह्या?
दीड ते दोन महिन्यामध्ये, हो.
अगदीच कमी वेळेत तो.
पर्सनल व्हेरिएशन म्हणून आपण तीन म्हणूयात.
हम्म, हम्म, हम्म,
अगदीच कमी वेळामध्ये पेशंट सगळं. आणि हा रोबोचा फायदा आहे बरं का.
हम्म.
बिन रोबोचं ऑपरेशन केलं तर कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त कालावधी लागतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि सर, मगाशीच बोलता बोलता आपण म्हणालात की आता कोरोना काळामुळे किंवा काळाच्या नंतर मुलांमध्ये हिप जॉईंटचे खूप प्रॉब्लेम येत आहेत किंवा त्यांच्यामध्ये देखील या दुखणं येत आहेत, मग याचं महत्वाचं कारण काय?
काय झालं, खुब्याचं हाडाचं जो बॉल असतो त्याला उखळीचा सांधा म्हणतात, बॉल आणि सॉकेट.
हम्म.
तो बॉल आणि सॉकेटमध्ये आपला जो फिमर या हाडाचा वरचा भाग आहे त्याला फिमरचं हेड म्हणतात. तो अतिशय गुळगुळीत बॉल असतो.
हम्म. हम्म.
तो बॉल साधारणतः आपल्या टेनिस बॉलपेक्षा थोडा लहान किंवा गोल्फ बॉल एवढा तो त्याची रुंदी असते.
हम्म.
साधारणतः हा जो बॉल आहे, ह्या बॉलला जो रक्तपुरवठा येतो हा कमी झाल्यामुळं, बंद झाल्यामुळं त्या बॉलची साईज आकुंचन पावते, त्याच्यामध्ये नेक्रोसिस होतं. आणि कुठलीही गुळगुळीत गोष्ट असेल तर ती गोष्ट स्मूथली काम करते.
हम्म.
आता हा हाडाचा हा शेप खराब झाल्यामुळं तिथं वेदना चालू होतात, पेशंटला चालता येत नाही, लंगडावं लागतं, मांडी घालता येत नाही.
हम्म.
मग ह्या क्रिया त्याला करता येण्यासाठी आपण खुब्याचा सांधा बदलत असतो आणि हा बदलल्यानंतर पेशंटला सगळी कामं करता येतात.
हम्म. हम्म. आणि सर, ही रोबोटिक सर्जरी मुलं किंवा युवक पण घेऊ शकतात का? त्यांच्यावर पण होते का?
होय मॅडम, मी एका एकवीस वर्षाच्या मुलाचा सुद्धा खुब्याचा सांधा बदलावा लागलेला आहे, कारण त्याला चालताच येत नव्हतं.
हम्म.
आणि हे आता कोरोनामुळे का झालं? कोरोना एक व्हायरल आजार होता.
हम्म.
ह्या आजारामध्ये आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये आणि रक्ताच्या गोठण्याच्या प्रक्रियेमध्ये, मी आधी साध्या शब्दात सांगायचा प्रयत्न करतो, जास्त कॉम्प्लिकेटेड गोष्टी न सांगता, गोठण्याच्या क्रियेमध्ये अडथळे निर्माण झाले, काही वेळा ती फास्ट झाली, त्यामुळं हाडाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या बंद पडल्या, त्यामुळे हे चालू झालं कोरोनानंतर.
हम्म. हम्म. हम्म.
आधी ह्या हे आजार आधीही अस्तित्वात होताच. आजच मी एक पंधरा वर्षापूर्वी ऑपरेशन केलेला पवार नावाचा पेशंट ओपीडीला आला होता, त्याच्यावर माझा फोटो पण मी काढून ठेवलाय. तर तो आजही टेम्पो चालवतो, ट्रक भरतो, हे सगळी कामं तो करतो. तो यंग मुलगा आहे, आत्ताशी त्याचं वय पस्तीस आहे. पंधरा वर्षापूर्वी म्हणजे मी त्याचं वीस एकविसाव्या वर्षी ऑपरेशन केलेलं असणार आहे.
हम्म.
तर हा जो प्रमाण आहे हे पूर्वीही होतं, पण हे कमी होतं. जी माणसं दारू पितात, ज्या माणसांना काही मार लागलाय, ज्या माणसांच्या खुब्याच्या हाडाचं फ्रॅक्चर झालंय, या लोकांना हे आजार व्हायचे. किंवा इतर काही संधिवात आहेत दुर्मिळ प्रकारातले, ज्यांच्यामध्ये काही कारणाने खूप वर्ष स्टेरॉइड दिल्या गेलेत, खूप वर्ष म्हणतोय मी, तर अशा रुग्णांना खुब्याच्या हाडाचं बॉल खराब होण्याचं प्रमाण खूप जास्त होतं.
हम्म.
पण कोरोनानंतर हे प्रमाण थोडंसं वाढलं आहे.
हम्म. नक्कीच. आणि सर, आपण साईदीप सह्याद्री या हॉस्पिटलमध्ये कुठे आणि किती वेळ कार्यरत असता?
मी साईदीप सह्याद्रीमध्ये साईदीप सह्याद्रीच्या स्थापनेपासून कार्यरत आहे, कारण मी त्यांच्या स्थापनेच्या टीमचा एक भाग आहे. मी दिवसभर साईदीपमध्ये असतो. सकाळी माझ्या मागे ऑपरेशन असतात, दुपारी बारा नंतर सहा वाजेपर्यंत मी ओपीडीमध्ये उपलब्ध असतो.
हम्म. आणि सर, कोणाला गुडघ्याचे किंवा हिप जॉईंटचे काही समस्या असतील तर मग त्यांनी कसा संपर्क साधावा आपल्याशी?
साईदीप सह्याद्रीमध्ये आल्यानंतर डॉक्टर देशपांडे किंवा साईदीप सह्याद्रीची जी टीम आहे त्या टीमपैकी कोणालाही तुम्ही संपर्क साधला तर ते योग्य ठिकाणी तुम्हाला पोहोचवणारच आहेत.
नक्कीच सर. आणि सर, शेवटी जाताना आपल्या प्रेक्षकांना आपण काय संदेश द्याल जे गुडघा आणि खुबा यातील वेदना सहन करत आहेत त्यांना?
माझी सगळ्यांना हात जोडून एक विनंती आहे, तरुण मुलं ऐकत असतील तर आपण आपल्या आईवडिलांना वेदनामुक्त सांध्यांची भेट द्या. आपले आईवडील शेवटपर्यंत वेदनामुक्त राहिले पाहिजेत, ऍक्टिव्ह राहिले पाहिजेत, ही माझी आजच्या तरुण पिढीला विनंती आहे. त्यानंतर माझी काही सिनियर्सला पण विनंती आहे, कदाचित दुर्दैवाने आपल्या मुलाला जर खुब्याचा आजार झाला असेल किंवा आपल्याला झाला असेल तर कुठंही न घाबरता तुम्ही खुब्याचा सांधा बदलण्याची शस्त्रक्रिया करून घ्या. आमचे मी स्वतः, आमचे इतर डॉक्टर तुमच्यासाठी योग्य ती काळजी घेऊन ते ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी करतील आणि त्यासाठी ते प्रयत्न करतील, एवढीच मी तुम्हाला खात्री देतो. आणि आपण मला इथे संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्व टीमचे आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर सर, आम्हीच धन्यवाद म्हणायला पाहिजे, आपण आपला एवढा मौल्यवान वेळ आम्हाला दिलात आणि एवढी मौल्यवान माहिती जी आहे ती आम्हाला दिली, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, आताच आपण सरांशी गप्पा मारलेल्या आहेत. आज आपण पाहिलं की गुडघा आणि खुबा यातील गंभीर समस्या आता आधुनिक रोबोटिक सर्जरीमुळे अधिक सोप्या आणि सुरक्षित पद्धतीने सोडवता येतात. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर आयुष्य पुन्हा सक्रिय आणि वेदनामुक्त होऊ शकतं. अशा आणखी उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा News twenty four Sahyadri. नमस्कार.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.